व्हायरल व्हिडिओ, प्रेम आहे की वेडेपणा, सगळेच अवाक, चक्क ओठांवर काढला प्रेयसीच्या नावाचा टॅटू. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती जगात कोणी कधी काय व्हायरल करेल याची कल्पना देखील होऊ शकत नाही. प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोणकोणत्या थराला जाईल याबाबत विचारही केला तर बरा. आजकाल टॅटू काढणे हे सामान्य बाब आहे, परंतु हा टॅटू लोक हातपायांवर, शरीरावर, वेगवेगळ्या भागांवर बनवतात. अनेकदा सोशल मीडियावरती परदेशी नागरिकांचे भन्नाट व्हिडिओ चांगलेच व्हायरल होत असतात. त्यांचे संपूर्ण शरीर टॅटूने भरलेले असतात. आता एक भारतीयाने कोरलेला टॅटूची भलतीच चर्चा रंगलेली आहे. त्याने चक्क ओठांवर आतील भागात प्रेयसीचं नाव गोंदलेलं आहे. सोशल मीडियावरती हा जुना व्हिडिओ आहे, परंतु मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात एका युजरने या रील पोस्टबद्दल एका व्यक्तीला टॅटू बनवताना हा व्हिडिओ काढलेला आहे आणि त्याचा टॅटू हा ओठांवरच्या आतील भागात गोंदलेला आहे. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे.